नमस्कार मैत्रिणींनो, उन्हाळ्यासाठी खास अशा कुर्ती आल्या आहेत, नवीन पॅटर्न पैठणी, त्यानंतर खणामध्ये खणाच्या कुर्तीज, त्यानंतर पॉपकॉर्न, काश्मिरी अशा वेगवेगळ्या टाईपच्या कुर्तीज तुम्हाला इथे मिळतील. Short kurti, long kurti दोन्ही आहेत. त्यानंतर छान छान डिझाईनमध्ये कपड्याची गॅरंटी आणि त्यानंतर नाईटीसुद्धा इथे आहेत अडीचशे रुपयाला, कुर्ती दोनशे रुपयाला, लेगिन्स आहेत दोनशे रुपयाला. तर हे बघा, इथे आल्यानंतर दादर वेस्टला आल्यानंतर विसावा हॉटेलच्या या गल्लीत आपल्याला असं जायचं आहे आणि लगेचच इथे आहे यांचं हे दुकान, बघू शकता. हे बघा.
नमस्कार फ्रेंड्स, आपण आलो आहोत दादर वेस्टला आणि आज आपण बघणार आहोत उन्हाळ्यासाठी सध्या गरमी चालू आहे आणि त्यासाठी खूप छान छान अशी कॉटनच्या कुर्ती, लेगिन्स, त्यानंतर नाईटी सर्व एकाच ठिकाणी तुम्हाला मिळेल. तर आपण बघूया इथे काय काय आहे.
इथे आहे एन अमरचंद सुपारवाला आणि एक्झॅक्ट त्याच्या समोर इथे आहे या काकांचं दुकान. तर बघू शकता.
नमस्कार काका,
हा बोला.
तर काय काय आहे तुमच्याकडे?
आमच्याकडे कुर्ती आहे.
ओके.
कुर्ती दोनशे रुपयाला आहे. खणाची कुर्ती आता खूप चालली आहे.
हो हो हो.
खणाचा टॉप ते पण खूप चाललं आहे बघा. खणाचा टॉप आहे आता. याच्यामध्ये एक्सेल डबल एक्सेल आहे, छोटी साईज आहे.
अच्छा, ह्याचा प्राइस काय आहे?
हे ट्रिपल एक्सेल पण आहे, पण रेट वेगळे वेगळे असणार.
आणि अच्छा, स्टार्टिंग?
एक्सेलचा दोनशे असणार, दोनशे स्टार्टिंग दोनशे आहे.
हो. हां
एक्सेलचा डबल एक्सेल तुम्ही घेतलं तर अडीचशेला आहे आणि ट्रिपल एक्सेल घेतलं तर साडेतीनशे तीनशेला आहे.
हां. अच्छा.
सर्व तुम्हाला व्यवस्थित भाव करून भेटणार.
हम्म, हम्म.
अशी कातेमध्ये पण आहे, आता खूप चाललं आहे काता, काता म्हणतात त्याला.
हम्म. हे कॉटन आहे का?
हा कॉटन आहे, हंड्रेड पर्सेंट कॉटन आहे.
हां.
लखनौईमध्ये आता खूप चाललं आहे, लखनौईमध्ये पण आहे.
हो हो.
पॅटर्न चालला तर लखनौईमध्ये Short kurti पण आहे आपल्याकडे आणि लॉंग कुर्ती पण आहे आपल्याकडे. शॉर्ट पण आहे आणि अशी लॉंग कुर्ती पण आहे आपल्याकडे. हे बघा, अशी लॉंग कुर्ती पण. हा लखनवी आहे, आता हा पॅटर्न खूप चालला आहे, लखनवी म्हणतात ना, हा लखनवी खूप चालला आहे, रनिंग पॅटर्न आहे आता.
हां. लखनवी. अच्छा. ह्याचा काय प्राईस?
ते एक्सेल दोनशे, डबल एक्सेल अडीचशे.
तेच. अच्छा, ओके.
मेक्सी पण आहे, लेगीज पण आहे.
हां.
बघा इथे लेगीज आहे आपल्याकडे.
इथे लेगीज आहे.
हा लेगीज आहे आपल्याकडे.
लेगीजची रेंज काय आहे?
हा लेगीजची शायनर शंभर रुपयाला आहे, कॉटन दोनशेला आहे.
अच्छा, कॉटन दोनशे, अँकल.
हा अँकल पण दोनशेला आहे.
आणि कपड्याची गॅरंटी आहे.
हम्म.
कपडा आटला, कलर गेला किंवा काय प्रॉब्लेम झाला तर आपण पीस एक्सचेंज करून देतो.
ओके.
पैसे रिफंड येत नाही, पीस एक्सचेंज करून तुम्हाला भेटणार.
हो हो.
काय पण प्रॉब्लेम झाली तर तुम्हाला कलर वेअरची तुम्हाला परत करून भेटेल.
हम्म.
आज कमीत कमी पंचवीस वर्षांनी दुकान इथेच आहे.
पंचवीस वर्ष झाले.
पंचवीस वर्ष पंचवीस वर्षाचं कपड्याचं दुकान आपलं इथेच आहे.
अरे बाप. अच्छा, नाव काय?
माझं नाव साहिल आहे.
साहिल.
हा,
हां, ठीक.
हे सिवलेस आहे बेटा, वो फुल आता है. आता पॉपकॉर्न म्हणून मटेरियल आलाय, हा पण खूप चाललाय आता.
हां, अच्छा.
पॉपकॉर्न मटेरियल आहे, आता खूप चाललंय.
हां.
जाणार नाही याची गॅरंटी.
कुर्तीचं कलेक्शन आपल्याकडे खूप चांगलं आहे.
भरपूर. हो.
तुम्ही कोणाला कोण पण आउट ऑफ मुंबईवाले पण.
अच्छा.
खरंच खूप छान छान कलेक्शन आहे यांच्याकडे आणि अगदी रिझनेबल भावात आणि नवीन नवीन पॅटर्न आहेत. तर नक्की तुम्ही इथे या.
हा, आता हे पण पॅटर्न खूप चाललाय, पैठणी म्हणतात त्याला.
हे.
हे शॉर्टमध्ये पण येतो, लॉंगमध्ये पण येतो.
हां.
X L, double X L, triple X L, four X L इथपर्यंत साईज आपल्याकडे. हा पॅटर्न आता खूप चाललाय.
एकवीस कलर.
हा एकवीस कलर आहे त्याचे, टोटल एकवीस कलर येतात त्याचे.
अच्छा. हा दाखवा.
हा सिल्कमध्ये आहे, कपडा खूप चांगला आहे.
हां.
हे बघा,
हां, डिझाईन छान आहे. हो, डिझाईन बॉर्डर.
बोला ना, कलेक्शन कुर्तीचं आपल्याकडे खूप चांगलं आहे.
नाही माझी ताई आलं.
कमी की आपल्या दुकानमध्ये तीन ते साडेतीन हजार पीस आहे.
अच्छा.
हा, दीडशे रुपये, पाचशे रुपये.
समोर पण दाखवू शकता तुम्ही. तसे नॉटवाले पण आहे, हे बघा नॉटवाले आहे ते.
नॉटवाले.
इथे शॉर्ट कुर्ती लागले.
हां. रेंज काय आहे?
मॅक्सिमम रेट अडीचशे रुपये आहे. प्युअर कॉटन आहे, कलर कापडची गॅरंटी द्यायची, कलर पण जाणार नाही.
अडीचशे. अच्छा.
हा बेटा,
अडीचशेपासून स्टार्ट आहे आणि कलरची गॅरंटी.
हां, आणि क्लॉथ एकदम, हां, क्लॉथ एकदम प्युअर कॉटन आहे. साईज बघा,
नवीन आहे
कापड बघा, एकदम क्लॉथ प्युअर कॉटन आहे.
हो.
एक सूत पण मिक्स नाही, हंड्रेड पर्सेंट कॉटन ठेवतो नाईट. बाकी जशी जशी डिझाईन घेतली तशी तशी आहे बघा. हे अडीचशेमध्ये येणार, हे पॅटर्न वेगळा आहे.
हम्म, हम्म.
हे अडीचशे रुपयामध्ये येणार, असे पॅटर्न वेगळा आहे. हे येणार अडीचशे रुपयामध्ये, असे पॅटर्न वेगळा आहे. थोडा हेवीवालीमध्ये घेतलं तर हेवीवाली येणार.
हे हेवी कशी आहे?
हेवीवाली अशी डिझाईनमध्ये येणार तुम्हाला तीनशे रुपयाला येणार हेवीमध्ये.
तीनशेला.
हेवी पायपिंगवाली आहे, पायपिंग येणार त्याला. पुढे पॉकेट येणार तुम्हाला, पुढे पॉकेट येणार.
हम्म.
आणि क्लॉथ एकदम कॉटनमध्ये, एक सूत पण मिक्स नाही.
कुठे जायचं तुला?
कॉटन आहे. हो.
घरी जायचं, घरी जायचं.
मदर नाईटी पाहिजे, मदर नाईटी आहे, ते पण आहे. बा ते पण आहे. असे कॉटनमध्ये सर्व वेगवेगळी व्हरायटी मध्ये पाहिजे, अशामध्ये येणार वेगवेगळे.
ही पण छान आहे ना? ही काय?
क्रशमध्ये पाहिजे, क्रशमध्ये एकदम सॉफ्ट कॉटन, एकदम सॉफ्ट कॉटन तीनशे रुपये.
हे कसे आहे? तीनशेला.
एकदम सॉफ्ट कॉटन आहे,
अच्छा.
तर ह्याचा फॅशन खूप आहे.
कसं पण यूज करा तुम्ही,
हां हां.
शॉर्ट टॉपचा फॅशन खूप.
एकदम स्वीट. त्याच्यामध्ये पण कलर पाहिजे, कलर येणार वेगवेगळे पाहिजे. आणि एकदम जम्बो साईज पाहिजे, जम्बो साईज पण आहे आपल्याकडे,
जम्बो साईज पण आहे.
जम्बो साईज पण आहे.
थोडी एवढी छोटी साईज आहे,
तर त्याचा रेंज फक्त थोडा वेगळा आहे, तो पन्नास जास्त, साडेतीनशे रुपये रेट आहे.
अच्छा.
कफ्तानमध्ये पाहिजे, कफ्तानमध्ये पण आपल्याकडे. नाईट्यामध्ये नाईट्यामध्ये कुर्त्यामध्ये सर्वांना आपल्याकडे व्हरायटी खूप आहे.
घेरवाला पाहिजे.
मार्केटमध्ये टेलर शिवून नाही देणार, फक्त ही साईज दोनशेला देतो, फक्त दोनशे,
मला ते ऑफिसला शॉर्ट कुर्ती.
ते पण सेलमध्ये. क्लॉथ बघा आणि स्टिचिंग बघा, स्टिचिंग बघा. दोनमध्ये सिल्क कॉटन आहे,
हे कॉटनमध्ये येतात का?
नाईट आहे हंड्रेड पर्सेंट कॉटन, कुठले घ्या हंड्रेड पर्सेंट कॉटन, एक सूत पण मिक्स नाही नाईटामध्ये.
डबल एक्सेल शॉर्ट टॉप आहे.
क्लॉथ एकदम याचं चांगलं आहे, उघडून पाहिजे दाखवतो. ओपन पीस नाही का? ओपन पीस लावा.
काय
लेगीसमध्ये क्वालिटी डबल मॅनी याला, दोन मॅनी आहेत.
हम्म.
आतमध्ये इंटरलॉक आहे, आतमध्ये इंटरलॉक आहे, फाटणार नाही लवकर.
फाटणार नाही हो.
आणि पूर्ण स्ट्रेचेबल आहे,
स्ट्रेचेबल आहे ना.
पूर्ण खाली त्याची स्ट्रेचेबल आहे. हे गाऊनमध्ये पॅटर्न आहे, असे गाऊनमध्ये पॅटर्न
हां.
हँड्स येणार हा, हँड्सवाले
हँड्स आहे ना. हां.
कलर चार्ट पॅटर्न डिझाईन वेगवेगळे येणार. असे चार्टमध्ये पाहिजे, चार्टमध्ये पाहिजे. आणि क्लॉथ एकदम रिवॉन कॉटन, एकदम सॉफ्ट असणार,
हम्म. हे हे पण प्युअर कॉटन आहे का?
Cotton cotton.
अच्छा.
जसं रिवॉन कॉटनमध्ये असतो तर का कापड एकदम सॉफ्ट असतो, धुतल्यानंतर शिंक नाही होत, कमी नाही होणार, आकसणार तो कापड त्याच्यामध्ये.
हम्म हम्म. हम्म हम्म.
बाकी कुठलाही पॅटर्न पाहिजे एका डिझाईनमध्ये तर ते पण बनवून भेटतात. जर कुठलाही एक पॅटर्न पाहिजे समजा आपल्याला रामनवमीसाठी, कुठल्याही तर कुठल्याही प्रकारच्या फंक्शनसाठी एकाच पॅटर्न पाहिजे ना, ते पण बनवून भेटणार.
अच्छा. हां हां.
अगोदर ऑर्डर हा अगोदर ऑर्डर ऑर्डर द्यायला लागतात त्याच्यासाठी.
बनवून मिळतात. अच्छा अच्छा. हां हां.
बल्कमध्ये माल होतो आणि ट्रान्सपोर्ट वान्सपोर्ट सर्व होतो. ते ऑर्डर ऑर्डर द्यायची असेल अगोदर.
अच्छा. हां हां.
सर्व पॅटर्नमध्ये आपल्याकडे व्हरायटी डिझाईन वगैरे खानामध्ये पाहिजे, खानामध्ये याच्यामध्ये आता खूप ट्रेंडिंग आहे मार्केटमध्ये.
हम्म.
बघा ही एकदम मोठी साईज आहे, फोर एक्सेल साईज आहे, पन्नासची साईज, साईज एकदम स्टँडर्ड आहे.
अच्छा.
ठीक आहे. आणि बॉर्डर?
बॉर्डरवाले काठ पण येणार त्याला, बॉर्डरला खालती येणार काठ, वरती काठ येते. खणाचे पॅटर्न.
काय?